स्वातंत्र्य दिनाचा उत्साह देशभरात साजरा होत असताना शेडशाळ तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायतीने पंधरा ऑगस्टला एक अशी घटना घडवली जी फक्त सोहळा नसून समाजमनात खोलवर ठसा उमटवणारा आदर्श ठरली. यावर्षी ध्वजारोहणाचा मान गावातील परिश्रमी महिला शेतकरी सौ रेखा सुरेश मिरजे आणि आयुष्यभर कष्टाच्या रगाड्यात काम करणाऱ्या महिला शेतमजूर श्रीमती शानाबाई श्रीपती कोळी यांच्या हस्ते पार पडला. पहाटेपासूनच गावात एक वेगळाच उत्साह होता. विद्यार्थ्यांच्या बँड पथकाचा गजर, टाळ्यांचा कडकडाट आणि ग्रामपंचायतीच्या महिला सदस्यांचा पारंपरिक स्वागत सोहळा या सर्वांच्या साक्षीने या दोन्ही महिला अभिमानाने ध्वजस्तंभावर चढल्या. तिरंगा फडकताच उप उपस्थितांमध्ये देशभक्तीचा आणि भावनेचा अद्वितीय संगम दिसून आला. ध्वजारोहणानंतर दोन्ही महिलांचा साडीचोळी देऊन सत्कार करण्यात आला. या उपक्रमामागे असलेला संदेश हृदयाला भिडणारा होता. जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकरी व शेतमजुराचा सन्मान हा फक्त शब्दात नाही तर कृतीतूनही व्हावा, त्यांच्या श्रमाचे महत्त्व समाजाने ओळखावे आणि त्यांच्या हक्कासाठी ठोस पावले उचलावीत, हा संदेश शेडशाळने संपूर्ण राज्याला दिला. याप्रसंगी सरपंच सुनील संकपाळ, उपसरपंच सौ रोहिणी कोल्हापुरे, सदस्य गजानन चौगले, किरण संकपाळ, फयाज सोलापुरे, हैदर अली पाथरवट, प्रियंका कल्याणी, सौ भारती लाड, मीनाक्षी गडगे, सुनीता नाईक, करिश्मा फातरवट, पुष्पा शिरडोणे, स्वप्नील कल्याणी, लखन लाड, सुनील नाईक, सदाशिव कदम, ग्रामपंचायत अधिकारी सुनील वाघमोडे, न्यू इंग्लिश स्कूल शेडशाळचे शिक्षक, विद्यार्थी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावाच्या अभिमानाचा, सामाजिक समतेचा आणि शेतकरी-शेतमजूर सन्मानाचा हा क्षण इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला जाईल. शेडशाळ ग्रामपंचायतीचा हा प्रेरणादायी उपक्रम राज्यातील इतर गावांसाठी दिशा दाखवणारा दीपस्तंभ ठरला आहे. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.